हल्ला करण्यापूर्वी परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला कल्पना दिल्याचं राहुल गांधींचा आरोप परराष्ट्र मंत्रालयानं फेटाळून लावलाय. राहुल गांधींनी शेअर केलेला व्हिडिओ वस्तुस्थितीला धरून नाही असं स्पष्टीकरण सुद्धा सरकारनं दिलेलं आहे. परराष्ट्र मंत्र्यांचा व्हिडिओ पोस्ट करत काँग्रेस नेत्यांकडून जयशंकर यांच्यावर टीका करण्यात आलेली होती. मात्र राहुल गांधींचा आरोप फेटाळून लावण्यात आलेला आहे. राहुल गांधींनी शेअर केलेला व्हिडिओ चुकीचा असल्याचं सुद्धा म्हणणं आहे. पीआयबीनं असं स्पष्टीकरण दिल्याची माहिती आहे. हल्ल्या अगोदरच त्याची सूचना देणं हा गुन्हा आहे. परराष्ट्र मंत्र्यांनी त्याची कबुली सुद्धा दिली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी एक्सपोज करत परराष्ट्र मंत्र्यांवर टीका केली. असं करण्यास त्यांना कुणी मान्यता दिली, ज्याच्यामुळे आपल्या हवाई दलाची किती विमानं गमावली. अमेरिकेच्या विदेश मंत्र्यांनी केलेल्या दाव्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांकडून उत्तर दिलं जात नाही असं ट्वीट, अशी एक्सपोस्ट जयराम रमेश यांची आपण पाहतोय. जयराम रमेश यांनी टीका केलेली आहे. याउलट परराष्ट्र मंत्र्यांनी एक नवा खुलासाच केलाय आणि त्यामुळे त्यांना आपल्या पदावर राहण्याचा अधिकार नाही असं सुद्धा जयराम रमेश म्हणतात. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सुद्धा टीका केलेली आहे. हल्ल्यापूर्वी परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानला कल्पना दिल्याचा राहुल गांधींनी आरोप केलेला होता. तो आरोप फेटाळून लावलेला आहे. केंद्र सरकारनं राहुल गांधींचा हा आरोप फेटाळलेला आहे. राहुल गांधींनी जो व्हिडिओ शेअर केलेला तो वस्तुस्थितीला धरून नाही असं सुद्धा राहुल गांधी म्हणतात. असं सुद्धा राहुल गांधी जयशंकर यांचा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने एडिट करून सादर केला असं सुद्धा पीबीआयनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. राहुल गांधींचा आरोप हा फेटाळून लावलेला आहे. व्हिडिओ चुकीचा असल्याचं पीआयबीच्या फॅक्ट चेकमध्ये उघडकीस आलेलं आहे आणि काँग्रेसकडून परराष्ट्र मंत्र्यांचा चुकीचा व्हिडिओ पोस्ट केला गेला असं स्पष्टीकरण सरकारने दिलंय. व्हिडिओ पोस्ट करत काँग्रेसकडून राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली होती. पीआयबी फॅक्ट चेक विभाग काय म्हणालं त्यावर एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोशल मीडिया पोस्टवरून परराष्ट्र मंत्र्यांचं चुकीचं वक्तव्य फिरतंय. फसव्या माहितीला बळी पडू नका, पीआयबीनं हे स्पष्टीकरण दिलंय. जयशंकर यांच्या नावानं सोशल मीडियावर व्हायरल झालेलं विधान पूर्णपणे खोटं आहे. या घटनेमुळे राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित संवेदनशील माहितीच्या गैरवापरासंदर्भात गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. जेव्हा विशेषतः हे प्रकरण देशाच्या सुरक्षेशी संबंधित असतं.
परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी हे विधान केलेलं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अधिकची माहिती करा आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय rahul gandhi यांचा आरोप सरकारने फेटाळलेला आहे. आता नेमकी काँग्रेसची भूमिका काय असणार आहे?
नक्की श्रद्धा, आपण पाहिलं तर भारत पाकिस्तान ह्या ज्या संपूर्णपणे संघर्षाच्या काळामध्ये आहे तर ते आपण पाकिस्तानावरती हल्ला केलेला होता आणि त्यानंतर जो व्हिडिओ आला तो म्हणजे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचा जो व्हिडिओ आहे माध्यमांसोबत बोलतानाचा तो व्हिडिओ rahul gandhi यांनी पोस्ट करत जय एस जयशंकर परराष्ट्रमंत्री यांच्यावरती आरोप आहेत ते करण्यात आलेले होते. परंतु याच व्हिडिओ संदर्भात फॅक्ट चेक आहे ते करण्यात आलेलं आहे. पी आय बीच्या माध्यमातून हे फॅक्ट चेक केल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ आहे तो चुकीच्या पद्धतीने व्हायरल केला आहे आणि चुकीच्या पद्धतीने बनवून टाकला असल्याचं देखील या पी आय बीच्या फॅक्ट चेकमध्ये ते आता समोर आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर rahul gandhi यांनी देखील तो व्हिडिओ पोस्ट करत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचा राजीनामा आहे त्याची मागणी केलेली होती. तर काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याकडून हीच मागणी आहे ती होत होती. परंतु आता फॅक्ट चेकमध्ये पी आय बीच्या फॅक्ट चेकमध्ये एस जयशंकर यांचा जो व्हिडिओ आहे तो खोटा असल्याचं देखील या ठिकाणी पुढे आलेला आहे. त्यामुळे आता काँग्रेस याच्यावरती कशा प्रकारे प्रतिक्रिया देते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु पी आय बीच्या फॅक्ट चेकला देखील काँग्रेसकडून आहे तो विरोध केला जाऊ शकतो आणि या संदर्भामध्ये आहे ते काँग्रेसकडून याच्या विरोधामध्ये काही भूमिका किंवा मग या संदर्भात ज्या काही वक्तव्य आहेत ते देखील आपल्याला आगामी काळामध्ये पाहायला मिळतील. परंतु जे वक्तव्य होतं ते वक्तव्याचं फॅक्ट चेक आहे ते करण्यात आलेलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचा जो व्हिडिओ आहे तो चुकीच्या पद्धतीने आणि खोटा असल्याचं देखील यामध्ये समोर आलेला आहे. श्रद्धा.
अगदी निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.